श्री स्वामी समर्थ. आजीबाईंच्या बटव्यातील घरगुती उपाय. एक. जर पोटामध्ये गॅस किंवा ॲसिडिटीची समस्या जाणवत असेल तर सकाळी उठल्यावर उपाशीपोटी एक ग्लास पाण्यामध्ये लिंबू पिळून प्यावे. यामुळे पोटाचा जडपणा दूर होऊन पोट हलके वाटते व गॅसची समस्याही दूर होते. दोन. कपड्यांवर जर हळदीचा किंवा भाजी सांडल्याचा डाग पडला असेल तर कपडे धुण्याच्या आधी कोरड्या कपड्यावर अर्धा लिंबू कापून तो चोळावा व त्यानंतर साबण लावून धुवून टाकावे. यामुळे कपड्यावरील डाग निघून जातो. तीन. रोज सकाळी उठल्यावर उपाशीपोटी एक ग्लास गरम पाणी पिल्यामुळे चेहऱ्यावर चमक येते. एका महिन्याभरातच फरक जाणवतो. चार. आपण झोपलेले असताना उठण्याच्या वेळी नेहमी डाव्या कुशीवर वळून मगच उठावे. एकदम उठून बसण्याने छातीत चमक येऊ शकते आणि कंबरदुखीचा त्रास चालू होतो. पाच. रात्रीच्या वेळी नेहमी लघवी करून मगच झोपावे. जे लोक रात्री झोपण्यापूर्वी लघवीला जात नाहीत त्यांना किडनीचा त्रास कमी वयापासूनच सुरू होतो. सहा. रोज सकाळी उठल्यावर पाच मिनिटे स्वतःला दिली पाहिजेत. झोपेतून उठल्यावर दोन मिनिटे डोळे मिटून शांत बसावे आणि नंतर दोन्ही हातांचे तळवे एकमेकांना घासून ते हात दोन्ही डोळ्यांवर ठेवावे आणि मग दोन्ही हात हळूहळू खाली घ्यावे. हात खाली घेताना हाताच्या मधोमध बघून आपल्या इष्टदेवाचे स्मरण करावे. यामुळे आपण जे हात चोळतो त्या हाताची ऊर्जा डोळ्याद्वारे आपल्या पूर्ण शरीराला मिळते व दिवसभरात शरीरामध्ये एनर्जी टिकून राहते आणि खूपच फ्रेश वाटते. सात. जुने लोक नेहमी सांगतात की पालथी मांडी घालून बसू नये. याचे शास्त्रीय कारण म्हणजे पालथी मांडी घालून किंवा पाय क्रॉस करून बसल्यामुळे शरीरातील रक्तसंचारामध्ये अडथळा निर्माण होतो व पाठीचे आणि कमरेचे दुखणे चालू होते. आठ. जर रोजच पोटामध्ये गॅसची समस्या होत असेल तर एक आल्याचा तुकडा घेऊन त्यावर काळे मीठ किंवा ज्याला आपण सेंधव मीठ असे म्हणतो ते घालून त्या आल्याचा रस मिठासोबत गिळायचा.
यामुळे पोटात गॅस बनणे बंद होईल. नऊ. स्वयंपाकघरात काम करताना बोट कापले तर त्या ठिकाणी लगेच मध लावावा, कारण मधामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असतात, त्यामुळे जखमेच्या इन्फेक्शनचा खतरा कमी होतो आणि जखम लवकर भरण्यास मदत होते. दहा. डाळिंबाच्या दाण्यांचा ज्यूस पिल्यामुळे हाय ब्लड प्रेशरची समस्या कमी होते. रोजच डाळिंबाचा रस पिल्यामुळे हृदय स्वस्थ राहते व शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी होत नाही. अकरा. आठ ते दहा तास तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पाणी पिल्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये राहते आणि वजन कमी करण्यातही मदत होते. रात्री झोपताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवावे व ते पाणी सकाळी उठल्यावर उपाशी पोटी प्यावे. यामुळे जास्त फायदा होतो. बारा. रात्रीच्या वेळी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बडीशोप घालून सकाळी उठल्यावर हे पाणी प्यावे व बडीशोप चावून चावून खावे. यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. दहा ते पंधरा दिवस हा प्रयोग केल्यावर तुम्हाला फरक जाणवेल. तेरा. चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी कापलेल्या अर्ध्या टोमॅटोवर थोडेसे दही घालून चेहऱ्याला मसाज करावे. जर आपल्या घरात दही नसेल तर पाव चमचा हळद टोमॅटोवर टाकून चेहऱ्याला मसाज करावी. दहा मिनिटे ठेवून चेहरा धुवून टाकावा. एका आठवड्यातच चेहऱ्यावर चमक दिसू लागेल. चौदा. सर्दी झाल्यावर कोणत्याही औषधाने ती लवकर बरी होत नाही. अशा वेळी घरातीलच आले घ्यावे, त्या आल्याचे तुकडे करावे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. त्यामध्ये थोडेसे पाणी घालावे. आता हे मिश्रण गाळणीने गाळून घ्यावे. आता आल्याचा रस तयार होईल. या आल्याच्या रसामध्ये थोडेसे मध मिसळावे आणि सकाळी व संध्याकाळी झोपताना एक चमचा हे औषध प्यावे. दोन ते तीन दिवसातच सर्दीमध्ये आराम मिळतो. पंधरा. हाताला किंवा पायाला कुठेही चटका बसला तर त्या ठिकाणी स्वयंपाकघरातील एक बटाटा घ्यावा. या बटाट्याला पातळ चिरावे आणि भाजलेल्या जागेवर लावावा. यामुळे भाजलेल्या जागेवर फोड येत नाही आणि ती जागा थंड पडते.
सोळा. सकाळच्या जेवणाच्या करपट ढेकर येत असेल तर, जळजळ होत असेल तर एक लिंबू कापावा. आता अर्धा लिंबू घेऊन त्यातील बिया काढून टाकाव्यात. या अर्ध्या लिंबावर पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यावा. लिंबामधून थोडासा फेस येईल. आता या लिंबाचा रस पूर्णपणे पिऊन टाकावा. दहा मिनिटातच लिंबूची ढेकर येते आणि जळजळ बंद होते. नक्की करून बघा. सतरा. औषधे घेऊन पण जर ताप कमी होत नसेल तर एक कांदा किसून घ्यावा आणि हा किसलेला कांदा तळपायांना रगडावा. यामुळे ताप लगेच कमी होतो. लहान मुलांचा ताप जास्त जातच नसेल तर लहान मुलांच्या टाळूवर म्हणजेच डोक्यावर हा कांद्याचा लेप लावावा आणि तळपायालाही कांदा चोळावा. लगेच फरक पडतो. फक्त हा कांद्याचा रस लावल्यावर पंखा बंद ठेवावा, नाहीतर अंगामध्ये थंडी भरू शकते. अठरा. खूपच खोकला येत असेल तर एक कप दूध गरम करावे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद टाकावी. याचबरोबर त्यामध्ये एक आल्याचा तुकडा किसून टाकावा. हे दूध चांगले उकळू द्यावे व गरम गरमच प्यावे. खोकल्यामध्ये लगेचच आराम मिळतो. एकोणीस. रोज रात्री झोपताना खोबरेल तेलाने तळपायांना मालिश करावी. यामुळे शरीरातील निम्म्याहून अर्धे रोग कमी होतात. शरीरातील रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत चालते आणि खोबरेल तेल हे थंडीच्या दिवसात आपल्या शरीरासाठी खूपच चांगले असते. वीस. थंडीच्या दिवसात आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब खोबरेल तेल टाकावे. यामुळे थंडीमुळे जी आपली त्वचा कोरडी पडते ती पडत नाही आणि आपल्या त्वचेमध्ये ओलावा टिकून राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला यातील कोणता